हाडे होतील एकदम ठणठणीत आणि तजेलदार. मैत्रिणींनो, जर तुम्हाला हाडाचा कोणताही प्रॉब्लेम असेल तर तो तुम्ही आता इथे विसरून जाणार आहात. सकाळी ही एक गोष्ट जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला चमत्कारिक असा बदल जाणवणार आहे. तुमचं वय कोणतंही असू द्या, तुमच्या हाडांचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या, आता तो चुटकीशी सुटणार आहे. तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेला हा शुद्ध शाकाहारी पदार्थ आहे. याच्यामध्ये अंडी, मटण आणि चिकनचा कसलाही पद्धतीचा समावेश नाही आणि यापेक्षाही शंभर पटीने जास्त कॅल्शियम ह्या पदार्थांमध्ये आहे. त्यामुळे जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर किंवा दिवसभरामध्ये कधीही हा जर पदार्थ खाल्ला तर तुमच्या कॅल्शियमचा किंवा हाडांचा जो काही प्रॉब्लेम आहे तर तो चुटकीशीर सुटणार आहे. एका ब्याण्णव वर्षीय आजोबाने हा पदार्थ खाल्ला आणि त्यांचे हाडे अगदी लोखंडासारखी झालेले आहेत. आता त्या आजोबांना कुठलाही त्रास नव्हता, परंतु वयामानानुसार त्यांचे हाडे जे होते तर ते ठिसूळ झालेले होते आणि बऱ्याच लोकांना हाच त्रास असतो की वयामानाने हाडे ठिसूळ होतात. आता अलीकडे तर असंही जाणवत आहे की अगदी कमी वयामध्ये सुद्धा वीस पंचवीस तीस वयामध्ये सुद्धा महिलांना पुरुषांना सुद्धा आता हाडांची कमतरता भासून जाणवत आहे. बऱ्याच लोकांना गुडघेदुखीचा त्रास होतो, काहींना मणक्याचा त्रास होतो, तर काहींना कमरेचा त्रास झालेला असतो. बऱ्याच लोकांच्या हाडांमध्ये कटकट असा चालताना आवाज येत असतो, हातापायांना मुंग्या येत असतात. तर मग हाडाचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या, तुमचं वय कोणतंही असू द्या, तुमच्यासाठी शुद्ध शाकाहारी एक असा पदार्थ आहे जो जर तुम्ही एकदा खाल्ला तर शंभर टक्के तुमचे हाडे लोखंडासारखे टणक बनणार आहेत आणि हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. एका ब्याण्णव वर्षीय आजोबांनी सर्व हाडाचे प्रॉब्लेम गायब झालेले आहेत, हाडं लोखंडासारखी झालेली आहेत. व्हिडिओमध्ये आपण एक नाही तर पाच पदार्थ जाण समजून घेणार आहोत किंवा मी तुम्हाला इथे पाच पदार्थ सांगणार आहे की त्यापैकी दोन पदार्थ तुमच्या घरामध्येच असतात, फक्त ते खाण्याची पद्धत वेगळी आहे. एक दोन पथ्य आहेत, ते जर तुम्ही पाळले तर तुमचे जे हाडं आहे तर ते लोखंडासारखी मजबूत होईल. तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांनी हीच पाच नावे सांगितलेली आहेत. या पदार्थांचे नाव ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा झटका बसेल, कारण की हे पदार्थात इतकी जादुई गुणधर्म आहेत हे तुम्हाला माहिती नसल्यामुळे तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. कोणत्याही डॉक्टरला तुम्ही जर विचारलं तर डॉक्टर तुम्हाला हेच सांगतील, या पदार्थांचा पाच दिवस एक चमचा फक्त ठेचून दुधासोबत घ्यायचा आहे आणि हे घेतलं की तुमची कंबरदुखी असू द्या, तुमचे हातपाय दुखी असू द्या, गुडघे दुख दुखी असू द्या, हात दुखणे, पाय दुखणे, कटकट आवाज येणे, मुंग्या येणं हे सर्वपणे गायब होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहे ते पाच चमत्कारिक पदार्थ की ते खात्या क्षणी आपल्या शरीरामध्ये, आपल्या हाडांमध्ये लोखंडासारखी मजबूती येणार आहे. पहा, शरीरामध्ये हाडं हे नाजूक असतात. हाडांमध्ये जी काही कमजोरी का येते तर ती असते हाडे ठिसूळ झाल्यामुळे आणि त्यांचा मागचा प्रमुख कारण आहे ते म्हणजे कॅल्शियमची कमतरता. आता कॅल्शियम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कॅल्शियम जे आहे तर ते हाडांसाठी खूप उपयुक्त घटक असतं आणि कोणतंही हाड असू द्या त्या हाडांमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के कॅल्शियमच असतं. मग त्यावेळेस हाडांचा प्रॉब्लेम येतो त्यावेळेस बरेच डॉक्टर असं सांगतात की किंवा तज्ज्ञ असं सांगतात की अंडी खा, मटण खा, चिकन खा अशा प्रकारचे सल्ले देतात.
पण ते आता खायची गरज नाही, कारण की शुद्ध शाकाहारी हे जे पाच पदार्थ आहेत हे निसर्गाने आपल्याला दिलेले आहेत आणि हा निसर्गाचा एक खजिना आहे. आणि आयुर्वेदिक डॉक्टरांनी देखील अधोरेखित केलेलं आहे की ब्याण्णव वर्षाच्या आजोबांनी हा एक पदार्थ खाल्ला आणि त्यांचे हाडे ही लोखंडासारखी मजबूत झालेली आहेत. माणसाच्या शरीरामध्ये त्यावेळेस कॅल्शियमची कमी व्हायला लागते, अशा वेळेस हे पाच पदार्थ तुम्हाला दिवसाभरामध्ये कधीही खायचे आहेत आणि शंभर टक्के तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची जी कमतरता भर क कमतरता आहे तर ती भरून निघणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पाच पदार्थ कशा पद्धतीने खायचे आहेत, त्यांचं काम कशा पद्धतीने असतं हे संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Digital Helpline या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, जेव्हाही आपल्या शरीरामध्ये हे तीन लक्षणे दिसून येतात तेव्हा समजून जायचं आहे की आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे. पहिलं लक्षण आहे ते म्हणजे रात्र रात्र झोप न येणं, दुसरं लक्षण आहे ते म्हणजे हातापायाला मुंग्या येणं आणि तिसरं लक्षण आहे ते म्हणजे आपल्या जॉईंट्स दुखत असतात. हे जर आपल्या गोष्टी लक्षात आल्या तर समजून जायचं आहे की आपल्याला कॅल्शियमची कमतरता आहे. वयाच्या सरासरी पस्तीसव्या वर्षानंतर आपल्या शरीरामधलं जे काही कॅल्शियम आहे तर ते कमी कमी व्हायला लागत असतं, त्यामुळे आपण अगोदरच काळजी घ्यायची असते. किंवा आता हा जो व्हिडिओ व्यक्ती बघत आहे त्यांचं जर वय जास्त असेल तर त्यांनी आतापासूनच आपल्या शरीरामध्ये जी झालेली झीज आहे तर ती भरूनसुद्धा काढायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. मी सांगितलेल्या ह्या पाच गोष्टी जर तुम्ही नक्कीच लक्षपूर्वक ऐकून जर त्या व्यवस्थितपणे फॉलो केल्या तर तुमचं ज्या शरीरामधली कमतरता आहे हाडांची किंवा कॅल्शियमची तर ती भरून निघणार आहे. तर मैत्रिणींनो, आता बरेच लोक असंही म्हणतील की आम्ही तर अंडी, मटण, चिकन, मासे संपूर्ण खातो तरीसुद्धा आम्हाला कॅल्शियमची कमतरता आहे. आणि जे शुद्ध शाकाहारी व्यक्ती आहे ते तर म्हणतील आम्ही योग्य पद्धतीने समतोल असा आहार घेतो तरीसुद्धा आम्हाला कॅल्शियमची कमतरता का भासते? तर यामागचं एकच कारण आहे आणि हे आजपासून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि ते तुमच्या आहारामधलं बंदसुद्धा करायचं आहे. तर ते पदार्थ आहे तेलकट पदार्थ. हो मैत्रिणींनो, जेव्हाही आपण तेलकट पदार्थ खातो किंवा तर्रीचे पदार्थ खातो अशा वेळेस आपलं ते जे तेल आहे तर ते आपल्या शरीरामध्ये जातं आणि त्यामुळे आपली जी कॅल्शियमची पातळी असते तर ती कमी व्हायला सुरुवात झालेली असते. त्यामुळे आपल्या डॉक्टरसुद्धा सल्ला देतात की तेलकट पदार्थ अवॉइड करा, तेलकट पदार्थ टाळा, तळलेले पदार्थ टाळा. यामागचं एकच कारण असतं की आपल्या हे डायरेक्ट तेलकट पदार्थ आपल्या हाडांवरती अटॅक करत असतात आणि त्यामुळे तेलकट पदार्थ आजपासून खाणं बंद करायचं आहे. मैत्रिणींनो, आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डीचं प्रमाण योग्यरित्या असणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरातले व्हिटॅमिन डी कॅल्शियमला योग्यरित्या पोषण देण्यासाठी मदत करत असतं, पण जेव्हा व्हिटॅमिन डीची कमतरता भासते त्यावेळेस आपल्या शरीरातले कॅल्शियमची पातळीसुद्धा कमी होत असते आणि त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे व्हिटॅमिन डीला कमी होऊन द्यायचं नाही. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर दररोज दहा ते पंधरा मिनटं कोवळ्या सूर्याचे किरण आपल्या अंगावरती घ्यायचे आहे, शरीरावरती घ्यायचे आहेत. त्यामुळे तुमचे अनेक प्रॉब्लेम सुटणार आहेत. पहिला प्रॉब्लेम सुटू शकतो तो म्हणजे जर तुम्हाला त्वचेचा काही आजार असेल, जसा सोरायसिस असेल तर सुद्धा तुमचा तो कमी होणार आहे. जर तुम्हाला डोळ्यांचे काही विकार असतील ते सुद्धा कमी होणार आहेत.
तुमच्या त्वचेवरती तेजदारपणा येणार आहे आणि तुमच्या केसांनासुद्धा मजबूती मिळणार आहे आणि त्याबरोबर हाडंसुद्धा एकदम ठणठणीत होणार आहेत. त्यामुळे दररोज दहा ते पंधरा मिनटं सूर्याचे किरण आपल्या शरीरावरती घ्यायचे आहेत आणि त्यामुळे तुम्हाला दररोज सकाळी ही गोष्ट करायला विसरायचं नाही. तर मैत्रिणींनो, आता आपण जाणून घेणार आहोत की कोणते जे पाच पदार्थ आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. तर पहिला पदार्थ आहे तो म्हणजे दूध. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे, डॉक्टरसुद्धा तुम्हाला सांगतात की सकाळी किंवा संध्याकाळी एक कप दूध, एक ग्लास दूध तुम्ही घ्यायलाच हवा, जेणेकरून तुम्हाला कॅल्शियमची कमतरता भासणार नाही. आणि दुधांना पूर्णपणे संपूर्ण आहार मानलेला आहे आणि दुधामध्ये सर्वात जास्त कॅल्शियम असतं, त्याच्यापेक्षाही जास्त कॅल्शियम पुढच्या पदार्थांमध्ये आहे. तर कोणता आहे तो पदार्थ? तर त्याचं नाव आहे तीळ. हो मैत्रिणींनो, तिळामध्ये दुधापेक्षा सुद्धा जास्त कॅल्शियम आहे. तुम्हाला माहिती आहे, आपण फक्त मकर संक्रांतीलाच तीळ खातो, पण जर आपण दररोज तीळ खाल्ले तर आपल्या शरीरामध्ये मजबूती मिळणार आहे आणि तिळामुळे आपल्याला भरपूर घटकसुद्धा मिळणार आहेत. जर आपण शंभर ग्रॅम तीळ घेतले तर त्याच्यामध्ये नऊशे पंच्याहत्तर मिलीग्राम इतकं कॅल्शियम असतं, म्हणजे दुधापेक्षा सुद्धा आठ पट कॅल्शियम जास्त हे व्हिटॅम तिळामध्ये आहे. त्याचबरोबर आपल्याला तिळामध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मिळतं, व्हिटॅमिन ए अशा प्रकारचे मुख्य घटक तिळामध्ये मिळतात. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्वचा, केस देखील तजेदार होतात आणि तिळामध्ये मॅग्नेशियम, झिंक देखील योग्य प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे म्हणजे कॅल्शियम शोषून घेण्यासाठी आपल्या शरीरामध्ये मदत होत असते. आपले हाडे देखील त्यामुळे मजबूत होत असतात. आता उन्हाळ्यामध्ये जास्त तीळ खाऊ नये, पोटाच्या समस्या उद्भवत असतील, कारण की तिळामध्ये सिसामिन नावाचं घटक असतं, त्यामुळे हृदयाचे जे आजार आहेत ते बरे होतात. हिवाळ्यामध्ये तिळासोबत जर गूळ खाल्ला तर आपल्या शरीरामध्ये प्रचंड कॅल्शियम वाढू शकतं, वेगाने वाढू शकतं. गुळासोबत बनवलेली तिळाचे लाडू, गुळापासून बनवलेली शेंगदाण्याची चक्की देखील आपण या ठिकाणी खाऊ शकतो. यामुळे तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण वाढणार आहे. आता पुढचा घटक आहे तो म्हणजे हे कडधान्य आहे, तीन नंबरचा आहे, तर याला आपण हुलगे असं म्हणतो. तुम्ही हुलगे पाहिले असतील, हुलग्याची भाजी, हुलग्याची उसळसुद्धा तुम्ही खाल्लेली असणार आहे. जर शंभर ग्रॅम आपण हुलगे घेतले तर तीनशे मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम त्याच्यामध्ये असतं. आता हुलग्यांमध्येच आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. मुगाच्या डाळीमध्ये एकशे बत्तीस मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं. त्याच्यामध्येच तुम्हाला तूर डाळसुद्धा घ्यायची आहे. तूर डाळीमध्ये एकशे तीस मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं आणि चना डाळीमध्ये सुद्धा एकशे वीस मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, हुलगे, मूग डाळ, तूर डाळ आणि चना डाळ या संपूर्ण डाळी एकत्र रात्रभर भिजू ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला अमोशापोटी याची एखादी उसळ करून खायची आहे किंवा कोणताही तुम्ही एखादा पदार्थ त्या ठिकाणी बनवून त्यांना एकत्रपणे खाऊ शकता. जर हे तुम्ही चारही डाळी एकत्र करून खाल्ल्या तर तुमच्या सांधिवाताचा प्रॉब्लेम असू द्या, कमरदुखी असू द्या किंवा जॉईंटचे दुखणे असू द्या, कोणतेही तुमचे दुखणे असू द्या हाडाच्या संदर्भामधले, ते तुम्हाला नक्कीच कमी झालेले दिसून येणार आहे. तर हा पदार्थ तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला सेवन करायचा आहे, आहारामध्ये हा पदार्थ घ्यायचा आहे.
आता पुढचा चमत्कारिक पदार्थ आहे, त्याचं नाव आहे नाचणी. तुम्हाला माहीत आहे मैत्रिणींनो, जर आपण शंभर ग्रॅम नाचणी घेतली तर त्याच्यामध्ये एकशे चौवेचाळीस, त्यापेक्षा पण जास्त म्हणजे तीनशे चौवेचाळीस मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं आणि हे एक प्रकारचं धान्य आहे. शक्यतो आपण जसं तांदळाची भाकरी करून खातो अगदी तसंच तुम्हाला नाचणीची उकड काढून त्याची भाकर जर तुम्ही खाल्ली किंवा चपाती जर तुम्ही त्याची खाल्ली तर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता तुम्हाला भासणार नाही. दररोज तुम्हाला नाचणीचं एक टाईम तरी सेवन करायचं आहे. जसं की तुम्ही ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर खाता, तांदळाची भाकर खाता, अगदी तसंच तुम्हाला नाचणीची सुद्धा भाकर खायची आहे, कारण की नाचणीमध्ये पोटॅशियम असतं आणि त्यामुळे चांगल्या प्रमाणामध्ये जे कॅल्शियमचा स्रोत आहे तर तो मोठ्या प्रमाणामध्ये नाचणीमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला एक टाईम नाचणीसुद्धा खायची आहे. आता दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे राजगिरा. शंभर ग्रॅम राजगिरामध्ये तीनशे चाळीस मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं. त्या ठिकाणी तुम्ही राजगिराचे कोणताही पदार्थ खाऊ शकता. मार्केटमध्ये राजगिरा सहज अवेलेबल आहे. आता सगळ्यात शेवटचा आणि पाचवा पदार्थ तो खरंच खूप महत्त्वाचा आहे. या पदार्थाकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असेल, परंतु आयुर्वेदाने सिद्ध केलेला आहे की हा जर पदार्थ तुम्ही शरीरामध्ये घेतला तर तुम्हाला कॅल्शियमची कसलीच कमतरता कधीच भासणार नाही. आणि तो पदार्थ आहे तो म्हणजे निसर्गामधला मुख्य घटक, त्याचं नाव आहे शेवग्याची पाने. तर मैत्रिणींनो, शेवग्याचे पानं आपण शक्यतो जनावरांना खाऊ घालतो किंवा शेवग्याच्या शेंगा खातो, परंतु शेवगाची पानं तुम्ही कधीच खाल्ली नसतील. पण जर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता भरून काढायची असेल, शक्यतो डिलिव्हरी ज्या बायका असतात, ज्यांना आई झालेल्या असतात, त्या स्त्रियांनी जर शेवग्याची पाने खाल्ली तर त्यांची जी काही कमरदुखीचा त्रास आहे किंवा हाडांची झीज झालेली आहे त्यांना भरून काढण्याचं काम शेवग्याचे पाने करणार आहेत. आयुर्वेदा तज्ज्ञांनी हे सिद्ध केलेलं आहे की शेवग्याच्या पानामध्ये शंभरपेक्षाही शंभर टक्के कॅल्शियमनी त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे शेवग्याची पानेसुद्धा तुम्हाला खायची आहेत. शेवग्याचं झाड तुमच्या आसपास एरियामध्ये जर असेल तर तिथून शेवग्याचे झाडाचे पानं तोडून आणायचे आहेत, ते स्वच्छ धुवायचे आहेत, छान उन्हामध्ये वाळवायचे आहेत, त्यानंतर त्याचे पावडर तयार करायचे आहे आणि ही पावडर तुम्ही मधामध्ये सुद्धा खाऊ शकता किंवा साखरेसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा गुळासोबत सुद्धा खाऊ शकता. जर तुम्ही एक चमचा शेवग्याच्या पानाची पावडर जर खाल्ली तर तुम्हाला कॅल्शियमची कधीच कमतरता भासणार नाही आणि तुम्हाला उभ्या आयुष्यामध्ये कधीही एकही गोळी कशाच्याही संदर्भामध्ये खाण्याची गरज लागणार नाही. कारण की जसं वय वाढतं तसं आपल्या मागे आजारसुद्धा येतात आणि जर आजार येऊच नाही असं तुम्हाला वाटत असेल तर निसर्गाकडे बघा आणि निसर्गाने आपल्याला भरभरून गोष्टी दिलेल्या आहेत, त्याचा उपभोग घ्या आणि तुमचं आयुष्य वाढवा किंवा तुमचं जे आजार आहे ते कमी करा. कारण की सगळ्यात जास्त श्रीमंती आपलं शरीर जर चांगलं असेल तरच आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून जर तुम्हाला काही व्हिडिओ माझ्याकडून हवे असतील तर त्याबद्दल कमेंट्स करा, मी त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न नक्कीच करेल. चला भेटूया अशा नवीन एका व्हिडिओच्या संदर्भामध्ये, तोपर्यंत नमस्कार.